सोलापूर येथील जिल्हा संपर्क कार्यालयात दिनांक सोळा एप्रिल रोजी शिंदेगट शिवसेनेचे सचिव संजयजी माशिलकर यांच्या नेतृत्वाखाली बैठक होऊन या बैठकीमध्ये माळशिरस तालुका अध्यक्षपदी सतीश आनंदा सपकाळ यांची निवड झाल्याची जाहीर करून त्यांना निवडीचं पत्र देण्यात आलंय. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष म्हणून दीपक खंडागळे, माळशिरस तालुका संघटकपदी समीर शेख तर नातेपुते शहर अध्यक्षपदी निखिल पलंगे यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी शिवसेनेचे सचिव संजयजी माशिलकर, जिल्हा प्रमुख चरणराज चौरे, जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे, जिल्हा प्रमुख लक्ष्मीकांत ठोंगे पाटील, जिल्हा प्रमुख महेश चिवटे, जिल्हा प्रमुख मनीष काळजे, युवासेना प्रमुख प्रियदर्शन साठे, सोलापूर शहर प्रमुख मनोज शेजवाल, शिवसेना नेते दिलीप कोल्हे आणि सर्व तालुका प्रमुख यांच्या उपस्थितीमध्ये नूतन तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांना पत्र देण्यात आले. यावेळी यावेळी तालुका संघटक समीर शेख, नूतन शहर प्रमुख नातेपुते निखिल पलंगे, संजय धनाने, रणजित गायकवाड, दत्ता रुपनवर आदी शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.